रूपी गुंतले लोचन, पायी स्थिरावले मन. देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. कळो नये सुख दुःख, तहान हरपली भूक. तुका म्हणे नोहे परती, तुझ्या दर्शने मागुती. विटेवरी पाहिली मी सखा पांडुरंग, माझा सखा पांडुरंग. पाप ताप भंग होतील गा होतील गा, वाढला विश्वास माझा. हे देणे देवाचे, विकल्प मनाचे जातील गा जातील गा. सेना म्हणे ऐसा लाभ हाती आला. चित्ती ध्यान सुखी नाम गाईन गा गाईन गा. रूपी गुंतले लोचन, पायी स्थिरावले मन. देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. हा माझा देव उभा विटेवरी, माझे वैकुंठ भीमातीरी. कासे कसिला पितांबर, शिरी मुकुट खुले सुंदर. गळ्यात वैजयंतीची माळ किती मनहारी. माझा देव सावळा हरी, राहतो भक्तांच्या अंतरी. हळूहळू खुलवितो हृदयाची बासरी. पांडुरंग पाहिले डोळे भरी. शतदीप उजळले माझे उरी. करी कसला पितांबर पिवळा, गळा तुळशीच्या माळा. भाली रेखिला कस्तुरी टिळा, नयना हो सुखकरी. मुकुट शिरी शोभत रत्नांचा, कंठी कौस्तुभ हिरा. ठेवूनी कर कटेवरी, उभा ठाकला भीमा.